तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगरपरिषदेच्या निवडणूक रिंगणात उतरलेल्या भाजपा उमेदवारांच्या निवडणूक प्रचारार्थ जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे जीवापाड मेहनत घेत आहेत. शहराच्या सर्वांगीण विकासासोबतच सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार भौतिक सुविधा देण्यासाठी पुन्हा एकदा जळगाव जामोद नगरपालिकेवर भाजपाचाच झेंडा फडकविण्याचा निर्धार आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासह भाजपा पक्षश्रेष्ठींनी घेतला आहे. सध्या नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार अंतिम शिगेला पोहोचला असून निवडणूक रिंगणातील प्रत्येक राजकीय पक्ष हे शहरातील सर्वच प्रभाग पिंजून काढत आहेत. प्रभागामध्ये जाऊन प्रत्यक्ष मतदाराशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याच अनुषंगाने सत्तावीस नोव्हेंबर रोजी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगाव शहरातील प्रभाग दहामध्ये भाजपाच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार गणेश दांडगे यांच्यासह स्थानिक उमेदवार आणि भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत प्रत्येक मतदाराशी संपर्क साधून भाजपाला विकासासाठी पुन्हा एकदा निवडून आणण्याचे आवाहन मतदारांना करण्यात आले. जळगाव जामोद नगरपालिकेत यापूर्वी भाजपाची सत्ता होती. या कालावधीत भाजपाने शहराच्या सर्वांगीण विकासाकडे विशेष लक्ष देऊन शहराचा कायापालट केला आहे. तर शहरवासियांच्या अपेक्षा पूर्ण झाल्याने या निवडणुकीत सुद्धा भाजपाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे निवडणूक प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.